खऱ्या पंढरपूरची यात्रा आहे जगाचा मालक परमात्मा परमेश्वर संत विश्व महादेव यांच्या पंधरस्पर्शाने आज आम्ही वाडा तालुक्याच्या ह्या माझ्या मतदारसंघामध्ये सुरुवात केलेली आहे निश्चितचपणे मला खात्री आहे की विठ्ठल परमात्मा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि माझ्यासाठी मेहनत घेतणारे घेणारे माझे सर्व कार्यकर्ते त्यांना बळ मिळेल आणि त्या बळाच्या जोरावं ह्या दोन हजार चोवीसच्या सार्व शारौ, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी महाराष्ट्राचं विधानमंडळामध्ये पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करेल पेपर कोणताही असला तर कठीणच असतो त्याच्यामुळे दिवसभर अभ्यास करणं मी गेले पाच वर्षे अभ्यास केलेला आहे त्याच्यामुळे प्रश्नाचे उत्तर काय असतात प्रश्न काय असतात आणि ते प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे असतात याची मला जाण असल्यामुळे हा पेपर निश्चितपणे सोपा जाईल निश्चितचपणे मी सुरुवातीला महायुतीमध्ये होतो त्याच्यानंतर अजितदादा दा हे सॉरी मी सुरुवातीला महागाडीमध्ये होतो त्याच्यानंतर अजितदादा दा हे युतीमध्ये सामील झाल्यानंतर मीही त्यांच्याबरोबर मतदारसंघाच्या विकासासाठी मी मीही त्यांना पाठिंबा दिला आणि त्याचं मला निश्चितचपणे मला सार्थक अभिमान आहे की मी पाठिंबा मा दिल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यांमध्ये रस्ते झाले सन्मान मंदिर झाले वेगवेगळ्या पाणी पुरवठा योजना झाल्या आबिटगरसारखी चार ते पाच करोड रुपयाची अशी पाण्याची नळ योजना झाली म्हणजे माननीय अजितदादा यांच्यासमोर यांच्याबरोबर गेल्यानंतर निश्चितचपणे मला कोणत्याही विकास निधी माननीय दादा पवार आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कमी पडून न दिल्यामुळे निश्चितपणे लोकांच्या चेहऱ्यावर समाधान आहे तर माझं मी जेव्हा सुरुवातीला निवडून आलो एकोणीसशे पंच्याण्णवला त्यावेळेस माझं विधानमंडळातील भाषण काढून बघा मी त्याच वेळेस सांगितलं की माझ्या शहापूर तालुक्यामध्ये किंवा माझ्या मतदारसंघावर किंवा माझ्या जिल्ह्यामध्ये जो पाण्याचा काही शेस मिळतो तो शेस जर माझ्या मतदारसंघामध्ये वापरला तो जर शेस माझ्या जिल्ह्यामध्ये वापरला तर निश्चितपणे आम्हाला वेगळ्या निधीची गरज लागणार नाही आणि निश्चितचपणे तो निधी जर शहापूर मतदारसंघापुरतीच वापरला तर निश्चितच पाण्याच्या समस्या असतील वेगवेगळ्या समस्या असतील त्या सुटतील मी गेले अनेक वर्ष ह्या मतदारसंघामध्ये काम करत आहे आणि काम करत असता असताना पक्षव्यतिरिक्त की पक्ष पक्षविरहित मी काम करण्याचा प्रयत्न केला कोणीही माझ्याकडे आल्यानंतर मी त्याला नाराज न करतो काय हो माझ्या पक्षाचा नाही हा माझा आहे माझा माझं काम करू शकेन अशा पद्धती भेदभाव न करता मी काम करत आहे याच्यापुढे काम करत राहू आमचं जे टायटन सँ सॉंग आहे म्हणून आजी दादा पवार काम करत आलो या कामं करत राहू निश्चितचपणे माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक तिसावं वर्ष आहे मी सातव्यांदा या मतदारसंघामध्ये माझी लोकांचं मत अजमवतो लोकांचं मत माझ्या बाजूनेच आहे परंतु माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा माननीय अजितदादा पवार माननीय एकनाथ शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदा एवढा भर भरून निधी मला दिलेला आहे आणि तो संपूर्ण निधी लोकांच्या सेवेसाठी किंवा लोकांच्या सार्वजनिक सुविधांसाठी आम्ही तो वापरलेला आहे